मी आपल्यासोबत जी बी एस हा आजाराबद्दल माझ्यासोबत घडलेली अपभीती शेअर करणार आहे. हा आजार मला कसा झाला, केव्हा झाला, त्यातून कसा बाहेर पडलो हे आपल्यासोबत शेअर करणार. यामागचं कारण असं की माझ्या न्यूज चॅनलने जबाबदारी घेतली की या आजाराबद्दल भीती ही पसरत आहे, ही भीती पसरू नये, लोकांच्यात माहिती व्हावी, लोकांच्यात ती भीती कमी व्हावी, अवेअरनेस व्हावा, प्रबोधन व्हावं, म्हणून मी समोर येऊन आपल्याला या जी बी एसबद्दल माहिती सांगत आहे. या आजाराचं लक्षण काय आणि माझ्यासोबत काय घडलं नेमकं आणि यातनं आपण कसं बाहेर पडू शकतो. हा आजार मुळात नवीन नाही आहे. सगळ्यांना वाटत असेल की हा आजार नवीन असेल, हा आजार मुळात नवीन आहे, फार जुना आहे, शंभर एक वर्षापूर्वीचा हा आजार आहे. गुलेन बॅरी हे जे सायंटिस्ट होते त्यांनी ह्या आजाराला नाव दिलं शंभर एक वर्षापूर्वी. त्यावेळेपासूनचा हा जुना आजार आहे. दोन हजार तेवीस साली हा आजार मला स्वतःला झाला होता. एका एका लाखात दीड लाखात एखाद्याला होणारा हा आजार पायापासून ह्या आजाराची सुरुवात होते आणि त्यातल्या त्यात दुर्मिळ रिअर केसमध्ये माझा आजार हा डोक्यापासून सुरुवात झाला. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी मी माझ्या पाहुण्यांच्या घरी होतो आणि त्या दरम्यान मला जाणवलं की माझ्या चेहऱ्याच्या या बाजूला थोडंसं नमनेस आला, थोडेसे मुंग्या आल्यासारखे जाणवलं. मला थोडंसं मेडिकल नॉलेज असल्यामुळे वाटलं की बेल पाल्सी, चेहऱ्याचा लकवा झाला की काय, ह्या असं जाणवल्यानंतर मी त्या दिवशी दुर्दैवानं रविवार होता. रविवारी हा डॉक्टरांचा दिवस असतो, सुट्टीचा दिवस असतो. त्यावेळी डॉक्टर अवेलेबल नव्हते. बाहेरगावहून मी इकडं मिरजेत आलो स्वतः कार चालवत. त्यानंतर आम्ही इथले आमचे जे ल लकवा तज्ज्ञ डॉक्टर होते आमचे, त्यांना दाखवलं. त्यांनी ट्रीटमेंट केली, म्हणले एम आर आय केला, नॉमिनल एम आर केला, त्यात काय आलं नाही. बेल पाल्सीसारखं दिसून आल्यावर त्यांनी बेल पाल्सीची ट्रीटमेंट चालू केली. पण दुसऱ्या दिवशी सोमवारी तो आजार बळावत गेला, थोडा खाली आला, मला श्वास घ्यायला, गिळायला, उठायला त्रास होऊ लागला, वरून असा खाली येऊ लागला होता. मी पुन्हा एकदा सांगतो की हा आजार पायापासून सुरू होतोय आणि संपतो तो, म्हणजे इथं येईपर्यंत पेशंट बऱ्यापैकी कव्हर होतात, पण माझा आजार हा डोक्यापासून सुरू झाला होता. हा किती हा डॉक्टरांना सुद्धा याचा आश्चर्य होता. आम्ही पाहिलेली ही रेअर केस असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. दोन हजार तेवीस साली मला दोन तारीख दोन जुलैला डॉक्टर विक्रमसिंग जाधव यांना दाखवण्यात आलं. त्यावेळी विक्रमसिंग जाधव यांनी M R I contrast with nerve conduction he test केली. त्या टेस्टमधून लक्षात आलं की मला जी बी एस झाला आहे. त्यानंतर तिथे माझी ट्रीटमेंट सुरू केली. दोन तीन सहा तारखेपर्यंत मी डॉक्टर जाधव यांच्या इथे ॲडमिट होतो. त्या दरम्यान मला कधी ॲडमिट केलं आहे आणि तीन दिवस तिथे मी होतो पहिल्यांदा, आणि माझी शुद्ध थोडी थोडी हरपत होती. I I V G I G हे जे इंजेक्शन आहे ते जवळपास वीस एक हजार रुपयाचं एक इंजेक्शन आहे. ते दिवसातून मला तीन सुरू होते.
थोडी थोडी सुधारणा होईल अशी वाटत होती, पण माझा आजार वरून सुरू झाल्यामुळे मला ऑक्सिजन लागणं गरजेचं होतं आणि ऑक्सिजनसुद्धा कमी पडत होतं, श्वास घेता येत नव्हता, गिळता येत नव्हतं, माझी प्रकृती फार बिघडत होती. मग त्यावेळी डॉक्टर विक्रमसिंह जाधव माझ्यासोबत असणारे माझे कुटुंबीय, माझे भाऊ, माझे मित्र परिवार माझी परिस्थिती बघून ठरवले की ह्या इथं ठेवून उपयोग नाही आहे, आपल्याला जिथं व्हेंटिलेटर आहे त्या ठिकाणी मला व्हेंटिलेटरची गरज असताना मला दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणं गरजेचं होतं. तर क्रिटिकल कंडिशनमध्ये मला तिथून स्थलांतर करणंसुद्धा अवघड होतं आणि दुसरे डॉक्टर एक्सेप्ट करणंसुद्धा अवघड होतं. यावेळी डॉक्टर नेथानियल ससे जे न्यूरोलॉजिस्ट न्यूरो फिजिशियन आहेत, फार प्रसिद्ध एक डॉक्टर आहेत, फार जुने डॉक्टर आहेत, त्यांनी त्यांनी synergy hospital multi specialist hospital आहे त्या ठिकाणी मला उपचारासाठी स्वीकारलं. आणि त्या स्वीकारल्यानंतर ज्यावेळी मला विक्रमसिंह जाधवमधून सिनर्जी हॉस्पिटल हे एक तीन किलोमीटरचं एक डिस्टन्स आहे, अंतर आहे, त्या अंतर पार करत असताना ज्यावेळी मला हॉस्पिटलमधून बाहेर आणलं गेलं त्यावेळी मी पूर्ण बेशुद्ध होतो. आणि ज्यावेळी सिनर्जी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पूर्ण मी कोलॅप्स होतो. तुम्ही म्हणा, तुम्हाला वाटत असेल की कदाचित ही गोष्ट ह्याला माहीत नसताना हा कुछ बेशुद्ध असताना कसे सांगेल, पण ह्या आजारातून मी परमेश्वराच्या कृपेनं सर्वांच्या आशीर्वादाने बाहेर पडल्यानंतर एक सहा महिन्यानंतर त्या दरम्यान काय काय घडलं ते मला माझ्या भावानी, मित्रांनी, सगळ्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं मी आपल्यासोबत जे माझ्यासोबत ह्याच्यापेक्षाही भयानक घडलं होतं ते शेअर करत आहे. तर त्यावेळी माझी कंडिशन फार क्रिटिकल होती. माझे बी पी लागत नव्हता, बी पी जाणवत नव्हता, पल्स रेट नव्हते, अगदी टोटल कोलॅप्स झाला होता, इलेक्ट्रिक शॉक दिला होता मला. लास्ट मोमेंटला, लास्ट सेकंदमध्ये बाहेर रडारड सुरू होती, सगळे नातेवाईक रडत होते. काही इनडायरेक्टली सांगण्यात आलं होतं की काही उपयोग नाही, ह्यातनं वाचू शकत नाही. तो पण शेवटचा प्रयत्न सुरू होता. परमेश्वराची इच्छा होती की मी वाचला पाहिजे कदाचित, आणि यामुळे मला इलेक्ट्रिक शॉक दिला. त्यावेळी त्या दरम्यान त्या इलेक्ट्रिक शॉकमध्ये शेवटच्या सेकंदला मी रिव्हर्स आलो आणि मी जिवंत आहे असं डॉक्टरांना लक्षात आलं. व्हेंटिलेटर लावलं. व्हेंटिलेटर लावल्यानंतर थोड्या तासानंतर मला शुद्ध आली. शुद्ध आल्यावर कळलं की मी वेगळ्या ठिकाणी ॲडमिट आहे, माझ्यावर वेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. तीन दिवस I V G I V I G हे इंजेक्शन मला विक्रमसिंग जाधवमध्ये सुरू केलं. त्याच्यानंतर कंटिन्यू तेच इंजेक्शन आणि पुढची ट्रीटमेंट मला सिनर्जी हॉस्पिटल डॉक्टर ससे यांच्या अंडरमध्ये तिथं पुढं प्रोसेस कंटिन्यू करण्यात आले. जवळपास मला हे इंजेक्शन एकोणीस इंजेक्शन देण्यात आले आठ ते दहा दिवसादरम्यान. त्या दरम्यान निमोनिया झाला मला. ते लाळ सगळे इंटेक होत असल्यामुळे निमोनिया झाला, त्याच्यावर सुद्धा ट्रीटमेंट झाली.
व्हेंटिलेटरवर मी जवळपास सतरा दिवस होतो आणि या दरम्यान माझी प्रकृती सुधारत होती. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझी इच्छाशक्ती, मला जगायचं आहे, मला माझ्या आईसाठी, माझ्या कुटुंबासाठी जगायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे ह्या प्र प्रार्थनेनं आणि त्याचबरोबर मला जगायचं आहे ही इच्छाशक्ती आहे. मी घाबरलो होतो, पण माझी त्यात स्पोर्ट्समन असल्यामुळं इच्छाशक्ती जिवंत ठेवला, न घाबरता त्या झालेल्या घटनेला समोर सामोरं जाण्याचा मी धाडसाने प्रयत्न केला आणि माझ्यावर योग्य वेळी ह्या आजारावर योग्य वेळी योग्य ठिकाणी उपचार होणं गरजेचं आहे आणि ते माझ्यासोबत त्यावेळी झालं. क्रिटिकल कंडिशन होती, पण क्रिटिकल कंडिशनमधून मी योग्य वेळी उपचारामुळं बाहेर पडलो आणि जे माझ्या डोक्यापासून सुरू झाला होता आजार तो पूर्णपणे बळावला होता. मला व्हेंटिलेटर लावल्यामुळं कृत्रिम श्वा श्वास सुरू होता. थोडं थोडं हळूहळू रिकव्हरी माझी होत गेली. पण रिकव्हरी झाल्यानंतर या दरम्यान नुसता इच्छाशक्ती आणि नुसता इच्छाशक्ती तर होतीच माझी, तर त्याचबरोबर डॉक्टरांनी केलेले प्रयत्न, तिथला स्टाफ असेल, इतर नातेवाईकांचा मॉरल सपोर्ट जो म्हणतोय, तो मानसिक सपोर्ट जो म्हणतोय, आधार म्हणतो, या गोष्टीमुळे सुद्धा मला एक आधार मिळाला. ह्या जवळपास व्हेंटिलेटरवर मी सतरा दिवस होतो आणि ह्या सतरा दिवसानंतर परत मी दहा दिवस स्पेशल वॉर्डमध्ये ॲडमिट केलं होतं. ह्या माझी ज्यावेळी व्हेंटिलेटर काढल्यानंतर फिजिओथेरपी, ह्या आजारात फिजिओथेरपी अतिशय महत्त्वाचा भाग आहे. कारण की आपण ज्यावेळी जे बी एस होतो आणि व्हेंटिलेटर लावतो, जे बी एस झाल्यानंतर फक्त आपले डोळे उघडे राहतात आणि आपल्याला समजत असते आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे, काय परिस्थिती आहे, आपल्यासोबत काय काय व्हायला लागलं, आपण ऐकत असतो, बघत असतो, पण शंभर टक्के आपण हालचाल करू शकत नसतो. ह्या जसं कव रिकव्हरी होईल तसं तसं आपली हालचाल वाढत असते. एकविसाव्या बावीसाव्या दिवशी ज्यावेळी मला शिफ्ट केलं त्यावेळी मी स्वतःहून उभा राहिलो, मला उभा केलं. तिथून जवळपास सहा महिने घरी आल्यानंतर त्या गिळण्याची अजून ताकद पूर्ण आली नव्हती. बावीस तेवीस सत्तावीस दिवस जवळपास मी ॲडमिट होतो आणि त्या दरम्यान मला नाकात आरटी टाकली होती. आरटी म्हणजे नाकावाटे पोटात अन्न जाण्यासाठी आरटी ही तीन महिने माझ्या पोटात आरटी होती आणि डेली फिजिओथेरपी अशी सहा महिने माझी फिजिओथेरपी जवळपास घरी डॉक्टर येऊन करायचे. हा फिजिओथेरपीमुळे आणि योग्य उपचारामुळे माझी रिकव्हरी फास्ट होत गेली. तिसऱ्या चौथ्या महिन्यात स्वतः मी वाहन चालवून बाहेर फिरत होतो. माझी ह्या आजारामुळे माझं जवळपास सत्तावीस किलो वजन कमी झालं होतं. मी काही फोटोसुद्धा शेअर केलेले आहेत जुने, त्यातनं आपल्याला आत्ताचा माझा लुक आणि जुना लुक त्यामुळे लक्षात येईल. मला सर्वांना सांगायचं आहे, हा आजाराला घाबरून जाऊ नका.
पायापासून सुरू होणारा आजार हा दुर्मिळ जरी असला जी बी एस तर हा बरा होऊ शकतो. माझा तर आजार हा डोक्यापासून सुरू झाला होता, तो दुर्मिळातला दुर्मिळ मानला जातो. मी या आजारातून सर्वांच्या प्रयत्नामुळे, योग्य उपचारामुळे, सर्वांच्या आशीर्वादामुळे वेळेत बरा झालो. तीन महिन्यात मी उभा राहिलो होतो. सहा तीन महिन्यानंतर मी गाडी स्वतः चालवत होतो. आता ह्या आजाराला मला दीड वर्ष जवळपास पूर्ण झालेले आहेत आणि दीड वर्षानंतर थोडीशी एखादी टॅबलेट सुरू आहे, पण थोडंसं नमनेस जाणवतो. पण मी आता तुमच्यासमोर बोलतोय, तुम्हाला जाणवत नसेल, फक्त ते मला स्वतः, पण घाबरून जाऊ नये, योग्य उपचार करावा. असं झालं तर घा त्याचबरोबर दिलेला एक्सरसाइज असेल आणि ज्यांना झाला हे त्यांच्यासाठी आणि ज्यांना होऊ नये म्हणून त्यांनी बाहेरचं अन्न खाणं कुठल्याही प्रकारचं टाळावं, बाहेरचं पाणी पिणं टाळावं आणि पिलेलं पाणी हे उकळलेलं घरातलंही असावं. अशा ठराविक गोष्टींची काळजी घेतली तर ह्या आजारापासून लांब राहता येते. हा आजार शक्यतो कच्चं खाण्यामुळं, जे अन्नपदार्थ आपले आहेत कच्चं खाण्यामुळे या हा आजार आपल्याला उद्भवतो. सर्वांना पुन्हा एकदा विनंती की या आजाराला घाबरून जाऊ नये. हा आजार नवीन नाही आहे. योग्य उपचार आणि योग्य काळजी घेतली तर या आजारापासून दूर राहता येते आणि झाला तरी या आजारापासून इच्छाशक्तीने आपण बरं होऊ शकतो.